छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया चिऊताई आणि कावळ्याची गोष्ट. चिऊताई चिऊताई दार उघड. ही गोष्ट तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सुरुवात करूया गोष्टीला.
एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं, छोटंसं आणि खूप सुंदर. चिमणीसारखी कामात असे. आळशासारखे बसायला तिला मुळीच आवडत नसे. या उलट कावळ्याचं घर होतं शेणाचं. घरात सगळीकडे पसाराच पसारा असे. कावळा दिवसभर इकडे तिकडे टिवल्या बावल्या करायचा, बडबड करायचा. हा खोडकर कावळा कोणालाच आवडायचा नाही. एक दिवस काय झाले, आकाशात मोठे मोठे काळे ढग आले. सोसाट्याचा वारा सुटला. टप टप पाऊस पडू लागला. झाडे भिजली. जमिनीवरून धो धो पाणी वाहायला लागले. कावळ्याचं घर होतं शेणाचं, तेही पाण्यात वाहून गेलं. पावसामध्ये कावळा भिजून गेला. हू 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 कावळा काकडला. आता कुठे जायचं बरं? एवढ्यात त्याला आठवलं, चिमणीचं घर आहे शेजारीच. मग कावळा आला चिमणीकडे. पण चिमणीच्या घराचे दार तर बंदच होते. तो म्हणाला, chiutai chiutai दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला आंघोळ घालते. पुन्हा कावळा म्हणाला, चिऊताई चिऊताई दार उघड. ती म्हणाली, थांब माझ्या बाळाला काजळ पावडर करते. थोडा वेळ थांबून पुन्हा कावळ्याने कडी वाजवली. चिऊताई चिऊताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला झोपवते. इकडे कावळ्याला खूप भूक लागली होती, पण सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. काय करतो बिचारा, एवढंसं तोंड करून कुडकुडत उभा राहिला होता. चिऊताईचे बाळ झोपल्यावर तिने दार उघडले. कावळा घरात आला. कावळा भिजलेला होता, त्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती. चिमणी म्हणाली, तू बैस चुलीपाशी. कावळा चुलीपाशी बसला. चुलीवर होती खीर. कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने थोडी थोडी करत सगळी खीर संपवली. थोड्या वेळाने पाऊस थांबला. कावळ्याने घरट्याचे मागचे दार उघडले आणि भुरकन पळाला.
बालमित्रांनो, आजची गोष्ट आवडली असेल तर एक लाईक करा आणि छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.